झोप आली, झोप आली, झोप आली ना? नींद आ गई. चल. कैसे लोगे? थैली लूँ क्या मैं?
हॅलो मंडळी, कसे आहात सगळे? तर स्वागत आहे तुमचं Yashu and Mumma story या व्लॉगमध्ये. सो हा व्लॉग 5 दिवसांआधीचा आहे. काही personal कारणांमुळे upload करायला थोडा late झाला. मागच्या व्लॉगमध्ये आम्ही यशवीरसाठी सरप्राईज प्लॅन केलं, ते तर तुम्ही बघितलंच, तो किती हॅप्पी झाला ते. आता या व्लॉगमध्ये त्याच्या बर्थडेची सुरुवात आम्ही कशी करतोय हे दाखवणार आहोत, तर चला बघूया. सो मॉर्निंग सेलिब्रेशननंतर आम्ही स्ट्रीट डॉगला फूड घेऊन जात आहोत आणि सुरुवात आमच्याच बिल्डिंगच्या कंपाऊंडने केली आहे.
Yashu कुठे गेला डॅडी?
इथे आम्ही डॉग्सना शोधतोय. नेहमी ते खूप डॉग्स असतात, पण आज एकही दिसत नाहीये.
नहीं आ रहे, वो वहीं से देख रहे हो, देखो.
डालेंगे तो आएंगे.
हाँ, प्लेट ऐसे ऐसे रख के ऐसे ये करो, फिर वो नीचे डाल दो. एक स्टील का प्लेट लेके आना चाहिए था, है ना?
कभी आएगा. आ रहे ना?
ये
तसे तर इथे 10-15 डॉग्स असतात, पण आज 2-3च बाहेर आले, तर आम्ही त्यांना फूड दिलं आणि तिथून निघालो.
वो क्या हमारा Yashu हो सकता है? जो लड़का बात सुने वो क्या हमारा Yashu हो सकता है? ये इजी है ना, ऐसे घुमा दो, हो जाता है. <laughs>
नेहमी आम्ही फिरताना काहीतरी खायला देऊ म्हणून मागे फिरणारे डॉग्स पण आज एकही इथं दिसत नाहीये, सगळे गायब. मे बी ही वेळ त्यांच्या झोपण्याची असेल.
<laughs> कैसे देख रहे मेरे को. डॅडी कुठे गेला आपल्याला सोडून? Yashu, Yashveer, आपल्याला सोडून डॅडी कुठे गेलाय? हे बघ, ते डॉग्स आहेत बघ भरपूर. ते बघ काव, काव आहे ना ते बघ, सी काव, हे बघ डॉग.
किती भारी वाटतंय ना मॉर्निंगचा हा व्ह्यू. खूप रेअरली आम्हाला मॉर्निंगला बाहेर निघायला मिळतं, कारण आमचा मॉर्निंग रुटीन तर तुम्हाला माहीतच आहे, खूप बिझी असतो.
बस, ऊपर मत रखना, नीचे रखो, ऊपर नहीं रखते शू.
इथे दोनच डॉग्स आहेत, दोघांनाही वेगवेगळ्या साईडला जेवण दिलंय, तरी पण बघा हा कसा त्याच्याकडे गेला त्याचं जेवण घ्यायला.
वो
जर इथे 4-5 डॉग्स असते तर विचार करा किती मारामारी झाली असती यांची. चला पुढच्या ठिकाणी जाऊया. इथे बघा किती सारे डॉग्स बसलेत सावलीला. ॲक्च्युली मागच्या ठिकाणी जिथे आम्ही थांबलेलो ना तिकडे तर भरपूर डॉग्स असतात. आमचं जेवण तिकडेच संपून जातं, पण तिथे तर कोण दिसत नव्हतं.
उनको दिखाओ ना, देखो वहां पे कितने सारे बैठे हैं. उसको दे दो, ये इसको दे दो.
सो शिव इथे घेऊन आला. शिवला माहीत होतं इथे भरपूर डॉग्स भेटणार, कारण रोज कामावर येता जाताना तो इकडे खूप सारे डॉग्स बघतो.
टॉससाठी विनंती करतोय, टॉससाठी या. नरेश मोरे संघाचा कॅप्टन आलाय रेझा रॉयल, विनंती करतोय नाणेफेकीसाठी या.
रजा रॉयल टीम कॅप्टन विनंती करतोय टॉससाठी या प्लीज. इनिंग ब्रेक मध्ये आपण नाणेफेकी करतोय, अन्यथा या ठिकाणी तुम्हाला पेनलाइज केलं जाईल, याची नोंद घ्या.
बाबा, हे बघ Yashu, हे बघ याला बिचाराला बघ किती स्किन इन्फेक्शन झालंय बघ.
डॉग्सना फीड करून आम्ही घरी आलो. Yashuने त्याची झोप पूर्ण केली आणि मीही घरातली सगळे कामे आटोपली. Yashu उठल्यावर आंघोळ घालून मी त्याला रेडी केलं आणि मीही रेडी झाले आणि इथे मी त्याचं औक्षण करत आहे. औक्षण झाल्यानंतर देवाच्या पाया पडलो आणि Yashuने देवाचा आशीर्वाद घेतला आणि आम्ही निघालो Siddhivinayak जायला. एक वर्षात Siddhivinayak येण्याची Yashuची ही पाचवीच वेळ आहे. आम्ही 7:30ला आलो. मंदिरात आरती सुरू होती. बाहेर फारशी गर्दी नव्हती, पण मंदिरात आम्हाला खूप गर्दी मिळाली. 8:30 वाजता आमचं दर्शन झालं.
झालं.
बर्थडेच्या दिवशी देवाचा आशीर्वाद मिळणं खूप लकी असतं. आणि हो, माझा Yashu खूप लकी आहे, त्याला बाप्पाचा आशीर्वाद मिळाला आहे. शिव आणि मी बाप्पाकडे एकच प्रार्थना केली, Yashu नेहमी हेल्दी, हॅपी आणि प्रोटेक्टेड राहो. तसंच हा दिवस आमच्यासाठी खूप मिनिंगफुल होता. Kindnessपासून सुरू होऊन बाप्पाच्या आशीर्वादाने संपलेला आहे आणि हा व्लॉगही मी इथे संपवते. I hope so हा व्लॉग तुम्हाला खूप आवडला असेल. Thank you so much for watching. पुढचा व्लॉगही खूप छान असणार आहे, सो बघायला विसरू नका आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका.